तुला वाईट वाटत ना तुझ्या मुलाला वाईट वाटत ना मी तुला फावड्या म्हणेन कमरेत वाकडा हा तुझी मुला, तु, तुझी दोन मुलं तुझ्या दोन मुलांवर शंका घेईन वाईट वाटत ना अरे तू ठाकरे कुटुंबाचं सांगतो ना भास्कर जे असतो आता मी ठाकरे कुटुंबावर येतो चल काय ठाकरे कुटुंब कुठे सुना कुठ्यात भावंड जयदेव ठाकरे पोर्टामध्ये काय म्हणताय ऐश्वर्या ठाकरे मुलाचं नाव आहे हा कोणाचा मुलगा आहे त्याचा डीएनए तपासा ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मुलगा आहे त्याचा डीएनए तपासा त्यांचा रोग कोणावर हो आहे जयदेव ठाकरेंचा कोणावर हो आहे आम्ही काढू अरे तुम्ही घरातली सून नाही सोडली तुमचा भाऊ जयदेव ठाकरे कुठे हो ते जाऊ दे थापा कुठे थापा शिंदे साहेबांबरोबर आहे स्मिता बहिणी शिंदे साहेबांबरोबर आहे जयदेव ठाकरे शिंदे शिंदेसाहेबांबरोबर आहे उद्धव ठाकरे कुटुंब सांभाळतो हा कुटुंब प्रमुख हा नीचातला नीच आहे उद्धव ठाकरे हा कसला कुटुंब प्रमुख भाऊ जयदेव ठाकरे काय मागत होता प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता एक प्रॉपर्टीचा हिस्सा पण उद्धव ठाकरेला द्यायचा नव्हता उद्धव जयदेव ठाकरे कोर्टात गेले मग जज जज जे होते त्या कोर्टच्या हिअरिंग मध्ये जे ऐकत होते त्यांनी सांगितलं कृपया करून मीडियावाल्यांना हात घेऊ नका कारण का जयदेव ठाकरे जे बोलले कोर्टामध्ये या, या ठाकरे कुटुंबाबद्दल कुठला मूल कोणी जन्म दिला हेच माहीत नाही अजून ठाकरेंना या ठाकरेंना इकडच्या मग जयदेव ठाकरे चुकीचे काय बरोबर स्वतःच्या भावाला सांगणार काय स्वतःच्या भावाचा बाप काढणार काय ऐश्वर्या ठाकरे कोण एकदा ऐश्वर्या ठाकरेचा डीएनए चेक करा चला म्हणजे महाराष्ट्राला घराकोटं कळवते अरे आम्ही काय बोलत नाही आम्ही नाश ठेवतो मर्यादा ठेवतो म्हणून तुम्ही काही बोलत राहणार का तुण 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 अरे स्टेजवर बोलता एकदा समोर येऊन बोला गॅरंटी आहे परत जाणार नाही तुम्ही कोणाला ना चॅलेंज देत आहे मी चॅलेंज देतो ना सोळा तारखेला येतोय मी गोवा घरात जाहीर सभा ओपन मैदानात घेणार आहे मला बघायचं कोण काय करतो हा भास्कर वास्कर तर आम्ही संपवला वाळू चोर हा आम्हाला सांगतो नाच्या कुठल्याही स्टेजवर गेला तर नाचायला लागतो हा लिडर आहे काय त्याच्या मतदारसंघामध्ये गोळागर मतदारसंघामध्ये मला एक झालेलं काम मला तुम्ही सांगायचं इथे काढणार आहे सगळं म्हणजे सांगून सगळंच काय उपयोग नाही तिकडे जाऊन काढणार आहे मी तुम्हाला आज सांगतो मला भाषा बिघडवायची नव्हती मलाही माझ्या मर्यादा कळत मी कोणाबद्दल काय बोलू शकतो आणि किती बोलायचं ह्याला मर्यादा मला माहिती पण हे भास्कर जाधव सारखे भिकार चोट जोपर्यंत राजकारणात दा राहणार तोपर्यंत राजकारणाची पातळी अजून खालीच जात जाणार कारण का बाळासाहेबांनी सांगितलंय ज्या भाषेत तुझ्याशी बोलेल त्याच भाषेत तुला उत्तर द्यावं लागेल तरच तू पुरुष शेवटची वॉर्निंग आहे वॉर्निंग वगैरे नाहीच आता डायरेक्ट तुला जे करायचे ते कर तुला जिथे तक्रार करायची तिथे तक्रार कर राणे साहेबांवर इथून पुढे एक शब्द तरी काढलास निलेश राणे तुला शोधणार एवढं लक्षात ठेव जेवढं सहन करायचं होतं तेवढं सहन केलं आता नाही सोडत मग माझ्या आयुष्याचं काय वाटवलं वाईट ते होऊन जाऊ मी काय आयुष्यभर राजकारणामध्ये काय निवडणुका लढवायला आलेलो नाही नसेल नशिबात नाही लढवणार लोकांनी नाही स्वीकारलं परत एकदा पडील पण तुझ्यासारख्या भडव्यांचं ऐकून घेणार नाही लक्षात ठेवू राजकीय तुझ्यासारखेच ऐकून घेणार नाही आणि आमच्या दैवतावर होतोस आमच्या राणेसाहेबांवर होतो अरे बाळासाहेब बोलत होते चालत होता आम्हाला बाळासाहेबांचा सा अधिकार आहे तू कोण म्हणून शेवटचं सांगतो इथून पुढे सांगणार नाही पत्रकार परिषद वगैरे घेणार नाही तुझ्यासाठी इथून पुढे फायनल एवढंच सांगतो आपल्याला काय विचारायचं असेल आपण विचारू शकतो